नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर fly with pratiksha. अजून कोणी जर नवीन वर्षामध्ये माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, कारण माझ्या चॅनलवर इथून पुढं खूप छान छान आमचे फॅमिली ब्लॉग येणार आहेत. मी डेली काय करते, कसं कामं दिवसभर मॅनेज करते, कसं वर्क फ्रॉम होम करते मी आणि स्वतःच्या हेल्थवर कसं काम करते, अजून मी काय काय कामं करते. म्हणजे बघा, एकच लेडीज मल्टीटास्किंग असतात बऱ्याच जणी आहेत की ज्यांना वाटतं की आपला कमीत कमी भाजीपाल्याचा खर्च निघावा. तर मी कशी कामं करते, काय करते, कसा इन्कम कमवतेय ह्याच्याबद्दल पण तुम्हाला ब्लॉग बघायला मिळणार आहेत. तर तुम्ही जर खूप एक्सायटेड असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. आणि आज काय झालं माहिती आहे का, सुरणाच्या कापाचा आजचा विषय आहे. कारण आज मी सुरणाचे काप आमच्या एअर फ्रायरमध्ये केले होते, पण त्याचं काय झालं हे तुम्हाला शेवटी दिसेलच. तर आजची भाजी कुठली आहे मला याचं नाव सुचत नाहीये, तुम्ही सुचवा की मशरूम म्हणू का मटर पनीर म्हणू का मिक्स पनीर म्हणू का मिक्स मशरूम म्हणू. हां, कारण माझ्याकडे सगळ्या भाज्या थोड्या थोड्या शिल्लक होत्या, त्या सगळ्यांची मिळून मी मिक्स व्हेजिटेबल भाजी बनवली, मिक्स व्हेज बनवली, मिक्स व्हेजिटेबल नाही, मिक्स व्हेज भाजी बनवली. आणि म्हणलं चला आता काय दुसरं काही भाजीला बनवण्यापेक्षा ह्या सगळ्या संपून टाकाव्यात अगोदर आणि फ्रीज रिकामा करावा. म्हणून मी सगळ्या भाज्या एकत्र केल्या, मस्त कट करून घेतल्या, पनीर मशरूम धुवून घेतलं गरम पाण्याने स्वच्छ, सगळे कट केले आणि कांदा मस्त लाल भाजून घेतला, आलं लसूणची पेस्ट टाकली, त्याच्यामध्ये दही एक वाटी दहीमध्ये लाल तिखट, मीठ, हळद, धनेपूड, जिरेपूड आणि कसुरी मेथी असं टाकून मस्त फेटून घेऊन त्या तेलामध्ये सोडलं ना, त्याला मस्त तेल सुटलं. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी मशरूम घातली, टोमॅटो घातला, पनीर घातलं, वाटाणा घातला आणि मस्तपैकी त्याला फ्राय होऊ दिलं त्या मसाल्यामध्ये. आणि वरून मग मीठ घातलं थोडंसं आणि मस्तपैकी भाजीला कलर येईपर्यंत त्याला मी फ्राय केलं. भाजी झाकायला झाकून शिजवायला ठेवली आणि म्हणलं चला तोपर्यंत काहीतरी उद्योग करूया, नवीन Air fryer नवऱ्याने घेऊन दिलाय त्याचं काहीतरी करूया म्हणून त्याचे काप, त्यासाठी त्या काप सुरणाच्या कापाला काय केलं, हळद, तिखट, मीठ, थोडंसं दही, थोडंसं कॉर्नफ्लावर लावून मॅरिनेट केलं होतं, ते ठेवलं होतं बाजूला. आणि तोपर्यंत हे भाजीची तयारी चालू होती. म्हणलं चला ते पण उद्योग करावा म्हणून मी काय केलं, मस्त लावलं. आणि मी शिकत आहे, मला आता काय वापरता येत नाही Air fryer, तर म्हणलं आज मनानेच उद्योग केला की त्यांना सकाळी सकाळी काहीतरी नाही का प्रोटीन रिच ब्रेक ब्रेकफास्टसोबत थोडंसं प्रोटीन खायला देऊ. कारण रोज मी बनवते, कधी मशरूम सूप बनवते, कधी मशरूम सॅलड बनवते, तर कधी असं वेगळं हेल्दी ऑप्शन जे असेल ते बनवायचं मी ट्राय करते. तर आज पण तेच केलं होतं, पण माझं गणित फसलं. तर काय झालं तुम्हाला शेवटी कळेलच की काय नेमकं झालं. कारण एअर फ्रायरचं वापरायचं कळत नसेल तर त्याला डोकं लावायचं नाही हे मला कळलं. मग मी ही सगळ्या भाज्या वगैरे घालून झाकण लावून ठेवलं आणि तिकडे जाऊन एअर फ्रायरवर एकशे पंचवीस डिग्री सेल्सिअसवर प बारा मिनटं सुरणाचे काप त्याच्यामध्ये टाकून ठेवून दिले. मस्त थोडंसं बटर लावलं होतं खाली आणि वरून थोडंसं तेल शिंपडलं होतं मी आणि ते लावून ठेवलं तेवढा वेळ. आणि तोपर्यंत मला इकडं भाज्या वगैरे करून घ्याव्यात आपल्या, म्हणून त्याची तयारी केली. भाजी शिजत होत्या, बघत होते, भाज्यांना पण बघत होते, इकडं हे पण बघत होते. सगळं काम एकाच वेळेत. इकडं पीठ मळायचं चालू होतं, इकडं अजून एक काय भाजी करू, कारण पोळी करू का भाकरी करू, माहिती आहे ना लेडीच्या डोक्यामध्ये किती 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 प्रश्न सकाळी सकाळी असतात. आंघोळ करून घेऊ का, कपडे धुवून घेऊ का, आधी फरशी पुसून घेऊ का, देवपूजा करून घेऊ का, तर असं सगळं येतं. पण जे करायचं ना तेच करतो, फक्त स्वयंपाक. <laughs> जेव्हा स्वयंपाक करतो ना तेव्हा फक्त स्वयंपाक करतो. मग असं काहीतरी तयारी चालू होती माझी आणि मध्ये मध्ये डोक्यात होतं की सेशन चालू होईल आता. आज माझं वर्कआउट सकाळचं मिस झालं, कारण आज आमची मनाली शाळेत जाणार नव्हती, मला जायचं नाही बोलली, उठत नव्हती. आणि मग अचानक सव्वा सहाला म्हणली मला जायचे. मी एक्साईजचे कपडे घातले होते एक्सरसाइज करण्यासाठी, तर बघू शकता तुम्ही माझ्या अंगावर एक्सरसाइजचेच कपडे. पण नंतर ती बोलली नाही मम्मा मला जायचे, म्हणून ठीक आहे, म्हणून तिची तयारी आवरून दिली. आणि हे एअर फ्रायरमध्ये लावलेले मी तुम्हाला सांगितलं तसं त्या पद्धतीने, आणि त्याला तिकडं ठेवलं. म्हणलं ते आपलं आपलं होतं, एकदा टायमर लावलं की ते होईल. पण त्याचा उद्योग वेगळाच झाला, शेवटी तुम्हाला बघायला मिळेलच. मग म्हणून ती मनालीमुळं मला आज एक्सरसाइजच्या कपड्यावरच स्वयंपाक करायला लागला. आणि स्वयंपाक माहिती आहे तुम्हाला, स्वयंपाक करण्यासाठी मला कमीत कमी पाऊण तास तरी जातो माझा, जरी काही एखादं दुसरं केलं इकडं तिकडं कोणी मला हेल्प केली तरी पण. मग तोपर्यंत माझं air fryer लावून झालं, तोपर्यंत भाजी बघा माझी एकदम शिजून मस्त रंग सुटला भाजीला आणि चव तर असली भन्नाट झाली आहे, तुम्हाला काय सांगू. भाजीला चव सुंदर आली आहे. आणि एक सांगते तुम्हाला, हे सोपं नाही आहे बरं का व्हिडिओ शूट करणं, एडिटिंग करणं, किचन साफ ठेवणं, लोकांना काय वाटेल, आपल्या घरात किती राडा असतो, प्रत्येकाच्या घरात पसारा पडलेला असतोच. पण आता मी ठरवले जे आहे ते रिअल दाखवायचं, काही पण त्याचा रीलसाठी उपयोग करायचा नाही. म्हणून मी भाज्या वगैरे बनवत बनवत आज विचार केला आणि तुम्हाला हे बोलते मी. आणि मग मी विकास सरांना म्हणलं आज सेशन कुठलं आहे बघायला आले, कारण सेशन स्टार्ट झालं पावणे सात वाजले होते तेव्हा, पावणे सातला आमचं सेशन स्टार्ट होतं. आणि आजचं सेशन होतं अकाउंट अकाउंटेबिलिटी, म्हणजे आपलं अकाउंट आपण कसं मॅनेज करायचं, आपण किती काय लिहितो, कुठं लिहितो, आपले पैसे कुठे जातात, किती येतात, ह्याचा रोजच्या रोज आपण हिशोब ठेवतो का, आपल्या हेल्थबद्दल हो, आपल्या फॅमिलीबद्दल हो, आपल्या घरात कुठली वस्तू आहे, कोणाला दिली, कुठून आले, कुठून येणं आहे, देणं आहे, हे सगळं आपल्याकडे लिहिलेलं आहे का, हे आज शिकवत होते. म्हणून मी म्हणलं ज्योतीला तू भाज्या वगैरे काप, मला ह्याची खूप गरज आहे, कारण माझ्यासारखी उधळी म्हणू शकतो मला तुम्ही, मी खूप पैसे उधळते, खूप खर्च करते, अजिबात हिशोब ठेवत नाही. माझ्या मला विचारलं ना काल किती दिले होते पैसे, दोन हजार, आणि आज काय केलं तर माझ्या लक्षात राहत नाही आणि मी पैसे पूर्ण संपवलेले असतात, अशी काहीशी मी आहे. आणि त्याच्यामुळे माझ्याकडे कधी पैशाला कमी पडली नाही आहे आणि कधी पडणारही नाही आहे. माझ्याकडे खूप पैसा येतो आणि खूप खर्च करते, पण नाही यावर्षी ठरवले दोन हजार सव्वीसमध्ये की आपल्याजवळ किती येतात आणि किती खर्च करतो हे मॅनेज केलं पाहिजे आजच्या सेशनमधून. तर आज आमच्याकडे डॉक्टर अमोल मा अमोल माळी या सरांनी हे सेशन घेतलं आणि खूप सुंदर पद्धतीने त्यांनी सांगितलं, कारण ते खूप दिवसापासून ते सगळं मॅनेज करतात, म्हणून ते छान सांगू शकतात. मग त्यांनी सांगितलं, मी पण आज ते काही शिकल्या, बऱ्याच गोष्टी त्या फॉलो करेन. म्हणून माझा आजचा अकाउंट अकाउंटेबिलिटी आहे. बघा मला ते म्हणता पण येत नाही, मी करेन पण प्रयत्न करेन हा, टेन्शन नका घेऊ. म्हणून मी आजची भाजी केली मस्तपैकी. दोन भाज्या आम्हाला दररोज लागतात डब्याला. म्हणलं आज मी चपाती देणारे ठरवलं होतं, बघा पीठ मळलेलं आहे, म्हणून मला त्याच्यासोबत एक हिरवी भाजी पाहिजे. म्हणून मी लोखंडी ताव्यामध्ये पालक बनवली, मुगाची डाळ घालून, हिरवी मिरची फक्त घालायची आणि एक कांदा आणि लाल कोथिंबीर लसूण वाटून घालायचं. याच्यामध्ये खूप जास्त मसाले हे ते काही घालायचं नाही. आणि त्याची रेसिपी तुम्ही बघितली त्या पद्धतीने फॉलो करा. भाजी खूप सुंदर गावाकडसारखी चव येते. आणि मी वेगळ्या वेगळ्या चपात्या करत होते आणि त्यात सांगत होते माझ्यासारखी चपाती तुम्हाला येते का, ही माझ्या मामीची चपाती, ही माझ्या आईने अशी बनवते, माझी बहीण अशी बनवते, माझी मैत्रीण अशी बनवते, म्हणून हाताने मी दाखवते त्याच्यामध्ये. तर माझ्या सगळ्या फॅमिली मेंबर कशा कशा चपात्या बनवते ते त्यांना दाखवते. त्यांनी माझ्या हातच्या पोळ्या माझ्या दोन्ही मामाला खूप आवडतात. म्हणजे माझ्या मामाने तू कर पोळ्या, तू केली की मी पाच खातो, मामीने केली की दोनच खातो. तर असे माझे मामा आहेत, त्यांना माझ्या हातच्या पोळ्या खूप आवडते. मी सगळ्यांना खूप मिस करते, माझ्या दोन्ही मामांना, सगळ्या माझ्या फॅमिलीला. सगळ्यांचं आयुष्य चांगलं हो, सगळ्यांना एकदम ठणठणीत बनव सगळे, हीच माझी देवाचरणी प्रार्थना आहे. कारण माझी फॅमिली खूप चांगली आहे आणि त्यांच्याकडनंच ह्या गोष्टी सगळ्या शिकल्या आहेत मी. तर खरं सांगते सगळ्या पोळ्या छान झाल्या होत्या, फक्त आपली करायची पद्धत सगळ्यांची वेगळी वेगळी आहे. म्हणून हा व्हिडिओ बनवला, पण मी व्हिडिओ तो टाकला नाही. सगळ्या वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या सहा प्रकारच्या पोळ्या बनवल्यात मी, त्याचा व्हिडिओ एक वेगळा टाकेन. आणि आज एवढंच केलं आणि एवढा व्हिडिओ कट करून टाकला. तोपर्यंत विकास सर इकडे आले होते, काय करतेस बघायला, झाला का स्वयंपाक? कारण माझ्या पोळ्या होईपर्यंत घड्याळीमध्ये वाजले ते साडेआठ, कारण मी सेशन ऐकत बसले. आठला सेशन संपलं, आठ नंतर परत स्वयंपाकाला चालू केलं. आणि पुढच्या अर्ध्या तासामध्ये एक भाजी, टिफिनचं सॅलड वगैरे सगळं रेडी करणं, डबे वगैरे सगळे पुसून घेणं आणि हे सगळं सगळं विकास सरांना काहीतरी शॉर्ट खायला देणं, नाही का तुम्हाला बोललं ना सुरुणाचे काप, तो व्हिडिओ माहीत नाही कुठे गेला. एवढा वेळ मी घेतला होता. विकास सर ते करपलेले सुरणाचे काप खातात हे मी त्या व्हिडिओमध्ये शूट केलं होतं, पण आलं नाही, नो प्रॉब्लेम. तर मग विकास सर निघाले टिफिन वगैरे घेऊन आणि मग आमची चार्ली बाई, पप्पा चालले म्हणल्यावर पळूपळू जाते गॅ गॅलरीमध्ये आणि बघते आली का नाही गाडी अजून. जोपर्यंत गाडी येऊन तिथून त्यांना बाय करून जात नाही चार्ली गेटच्या बाहेर, तोपर्यंत चार्ली काही आमची हलत नाही. तर अशा प्रकारे आमच्या चार्लीने पप्पांना बाय बाय केलं, पप्पांनी पण गाडी थांबवून तिला बाय केलं आणि ते गेले. आणि मी माझा ब्रेकफास्ट घेऊन पुढच्या कामाला सुरुवात केली. घरातली राडा आवरणं, सगळं आवराआवरी करून मी थोडा वेळ आराम करते, झोपते एक तासभर, कारण परत जेवण करून दुपारी झोपायचं नसतं, कारण मी वेट लॉस चॅलेंजमध्ये आहे. म्हणून सकाळी थोडासा आराम केला, कारण आज वर्कआउट नाही केलं तर आज संध्याकाळी सातला वर्कआउटला जाणार आहे मी, तेव्हा वर्कआउट करणार. कारण जसं वेळ मॅनेज होईल तसं, कारणं देत बसायचे नाही मला वेळ नाही, मी करू शकत नाही, नाही नाही नाही, करायचं ठरवलं ना वेळ काढा, वेळ काढलाच पाहिजे. म्हणून मी माझा वेळ काढून सगळ्या गोष्टींना वेळ देते आणि करते. एकोणीस तारखेला तुम्हाला दिसेल माझ्यामधला ट्रान्सफॉर्मेशन काय, माझे फोटो माझे चेंज झालेले सगळे तुम्हाला बघायला मिळतील त्या ब्लॉगमध्ये. तर आज मी अकरा वाजेपर्यंत एक झोप काढली, छोटीशी पॉवर नॅप काढून मग एअर फ्रायरमध्ये मस्त रताळे वाफून घेतले, ते खाल्ले.
एक पियर खाल्लं आणि लगेच मग जेवायला रेडी केलं ताट आणि मस्त खाल्लं जे सकाळी बनवलं. अशापैकी आम्ही मायलेकीने फुल एन्जॉय केलं. किंग the land बघत होतो आज दु- आम्ही दोघी आणि अशा प्रकारे आमचा आजचा दिवस गेला. तुम्हाला कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. Bye bye.